Hello.
Hello.
हाँ, हाय सर, यशोदा बात कर रही हूँ जमतानी डेवलपर्स से.
हॅलो.
हेलो, आवाज़ आ रही है सर?
हम्म.
जमतानी डेवलपर से बात कर रही हूँ सर, एस एटमॉस्फेयर.
हम्म. हम्म, हम्म.
आपको सर डिटेल्स सेंड किया था, आपने चेक किया है क्या सर?
तुम्हाला कसं माहीत हो माझी भाषा हिंदी आहे हे?
काय सर?
तुम्हाला कसं कळलं की माझी भाषा हिंदी आहे? तुम्ही अंतर्ज्ञानाने जाणून घेतलं का मी हिंदी भाषिक आहे म्हणून?
असं काही नाही सर.
मग तुम्ही हिंदीत कसं काय बोलता माझ्याशी? ही उर्दू भाषा आहे बेसिकली. तुम्हाला हे माहीत नसेल कदाचित.
काय?
उर्दू भाषा आहे ही बेसिकली. ती देवनागरी लिपीत लिहितो म्हणून त्याला आपण हिंदी म्हणतो.
अच्छा.
मुस्लिम लोकांची भाषा आहे बेसिकली ही, भारतीय मुस्लिमांची भाषा आहे. ती उत्तरेतल्या लोकांनी स्वीकारली आणि ती सगळे जास्त लोक बोलत होते म्हणून भारत सरकारने ती त्यांच्या कार्यालयाची भाषा म्हणून स्वीकारली. इथे माझा काय संबंध आहे हिंदीशी?
सर, मला वाटलं तुम्ही हिंदी बोलता म्हणून हिंदी बोलले.
कोण हिंदी बोलतं? पुण्यामध्ये लोक हिंदी बोलतात. पुणे मराठमोळं शहर आहे, महाराष्ट्र महाराष्ट्राचं शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे पुणे. आणि मराठी दिवस आहे आज, थोडी तर काहीतरी बाळगा.
चुकी झाली सर, माफ करा.
मराठी दिन आहे आज आणि हिंदी बोलता तुम्ही आमच्याशी.
सर, कसं असते की आता माहिती नसते हो कुठला ग्राहक मराठी आहे, कुठला हिंदी आहे.
अहो तुम्ही अहो पण मग मराठीत सुरुवात करा. तो समोरचा माणूस म्हणेल मराठी कळत नाही तर तो हिंदीत बोलेल ना. तो तुम- तुम्ही हिंदीत बोला ना त्याच्याशी, नाही तर तमिळ म्हण- म्हणेल मला तमिळ कळते तर तुम्ही तमिळ येत असेल तमिळमध्ये बोला. जितक्या भाषा येत असतील तितक्या भाषांमध्ये बोलू शकता ना तुम्ही, तुम्हाला जेवढ्या येत असतील तेवढ्या. पण इनिशियल महाराष्ट्राची इथली भाषा मराठी आहे, लक्षात घ्या.
बरोबर.
अशा पद्धतीने तुम्ही कोणावर हिंदी भाषा लादू शकत नाही.
बरं आहे सर, बरोबर आहे, बरोबर आहे. चुकी झाली सर, सॉरी.
आणि मराठी मराठी दिनाच्या दिवशी तुम्ही आमच्याशी हिंदीत बोलता, उर्दूत बोलता, मुसलमानांची भाषा आमच्यावर लादता.
सर, उर्दूत नाही बोलले हो मी.
हा उर्दू, अहो मा- अभ्यास करा थोडासा. उर्दू ही फक्त लिपी वेगळी दिसते म्हणून तुम्हाला ती वेगळी भाषा वाटते. उर्दू आणि हिंदी एकच भाषा असतात. ज्या लिपीमध्ये मराठीच्या लिपीत लिहिली की तिला हिंदी म्हणायचं, अरबी लिपीत लिहिली की तिला उर्दू म्हणायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. चुकी झाली सर, सॉरी.
लक्षात ठेवा. लोकांना पण सांगा, अशा पद्धतीने तुम्ही तुम्ही महाराष्ट्राची भाषा बदलवायला निघाला आहात, पुण्यातली भाषा बदलवायला. अहो नागपूरमध्ये लोकांनी गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये मराठी भाषा होती तिथे, सगळी हिंदी भाषा झाली तिथे. मुंबईमध्ये पंच्याहत्तर वर्षापूर्वी पूर्ण मराठी मराठी बोलत होते सगळं, आता सगळे हिंदी बोलायला लागले. असं पुण्याचं करायला लागले का तुम्ही? मराठी कुठं बोलायची आम्ही? मॉरिशसला जाऊन मराठी बोलायची का मग?
नाही सर, बरोबर आहे. पण कसं असतं सर, आता आता एवढे सारे क्लायंट हँडल करावं लागतात तर कळत नाही हो कोण मराठी कोण कसं.
असं नसतं मॅडम. कोण मराठी, कोण तमिळ, कोण कन्नड, कोण अशा अनेक. भारत हा बहुभाषिक देश आहे, बहुभाषिक, इथे अनेक भाषे बोलणारे लोक असतात.
बरोबर आहे.
तर तुम्ही असं जर असं जरुरी नाही ना की तुम्ही त्यांच्याच भाषेत बोललं पाहिजे.
बरोबर.
तुम्ही पहिले तुम्ही इथल्या भाषेत बोला, स्थानिक भाषेमध्ये. तो माणूस जर म्हणेल की मला तमिळमध्ये मला फक्त तमिळच कळते, तर तुम्ही तमिळमध्ये बोला त्याच्याशी. तो म्हणेल मला फक्त इंग्लिश कळते, तर इंग्लिशमध्ये बोला त्याच्याशी.
बरोबर आहे, बरोबर आहे. समजलं सर.
कळालं सर, सॉरी.
नाही नाही, मी फक्त तुमच्यावर रागवत नाही आहे, व्यक्ती म्हणून तुमच्यावर रागवत नाही आहे मी. हा माझा राग हा तुमच्या सगळ्या बिल्डरच्या जे ज्याच्यामध्ये बसलेले जे लोक आहेत ना एक्झिक्युटिव्ह, हे सगळेच असा मूर्खपणा करतात. आणि माहिती आहे का तुम्हाला एक गोष्ट अजून सांगतो, तुम्ही मराठी आहात ना? मला तुमच्या उच्चारावरून वाटतंय की तुम्ही मराठी आहात म्हणून.
हो. हो हो, मी मराठीच आहे.
तुम्ही स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत आहात, लक्षात ठेवा. असं बोलल्यामुळे, हिंदी बोलल्यामुळे मराठीमध्ये वॅकन्सीज निर्माण होत नाहीत. महाराष्ट्राचा विकास होतो, मराठी मुलं मागेच राहतात, मराठी मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत, हे माहिती आहे तुम्हाला?
हो सर.
आपणच आपल्या हिंदी बोलल्यामुळे आपणच आपल्या मुला आपले जे आहेत ना सगळे महाराष्ट्रातले लोक, त्यांच्या पायावर धोंडा पाडताय आपण, त्यांच्या पोटचं त्यांच्या पोटावर हे देतोय आपण, पाय देतोय. लक्षात आलं का तुमच्या? मराठीमध्ये जेवढं मराठी बोलाल तेवढा मराठी वॅकन्सी निर्माण होतील, तेवढे मराठी मुलं अपॉइंट होतील. तुम्ही हिंदी बोलायला लागले तर तुमच्या मरा सगळी वॅकन्सी मराठीची वॅकन्सी सगळी हिंदीने खाल्ल्यानंतर मराठी लोकांना काय मिळेल सांगा तुम्ही?
बरोबर.
मग मराठ्यांनी जायचं कुठे सांगा?
बरोबर आहे.
आपल्या तुमच्या भाऊबंधांनी कुठे जायचं मराठी मुलांनी?
बरोबर आहे सर.
बिहारमध्ये कोणी उभं करणार आहे का त्यांना? उत्तर प्रदेशात उभं करणार आहे का कोणी त्यांना सांगा?
बरोबर आहे सर. आणि मला पण विचार पटले तुमचे, एक अवेअरनेस असायलाच पाहिजे. बरोबर आहे.
आपण मला सांगा, उत्तर प्रदेशमध्ये गेल्यावर तुम्ही आपण जर मराठीत बोललं, एक गालावर हाणतील आपल्या ते, यहाँ हिंदी चलती है म्हणाल, मराठी में क्यों बात कर रहा है?
हो, बरोबर आहे.
मग मग आपल्या भागातच आपण आपण इथेच बोलू शकतो मॅडम मराठी, आपण दुसरीकडे नाही बोलू शकत. आपल्याला कोणी उभं पण करत नाही दुसऱ्या प्रांतामध्ये.
हो. हो सर, माफ करा सर.
ठीक आहे.